शाळेची आदरयुक्त भीती. तो काळ शाळा म्हटलं की एक आदरयुक्त भीती वाटायची. शिक्षकांचा धाक अन शिकविण्याची व मारण्याची भीती यामुळे कधी कधी पोरं शाळा बुडवून घरी राहायची. पण गुरुजी घरी न्यायला यायचेच. घरी आलेत म्हटल्यावर छातीचा भाता जोरजोराने वर खाली व्हायचा. गुरुजी आईबापाला बाजूला व्हायला सांगायचे आणि घरात संधी कोपऱ्यात पडलेलं फाटक्या हातपिशवीचं दप्तर, त्यात एक किंवा दोनच फाटकी पुस्तकं आणि एक खापराची पाटी आणि एक हातातही बसणार नाही एवढीशी पेन्सिल हे शोधून त्यांच्यासमोर धोपटून शाळेत ओढून न्यायचे. आम्ही रडून भेकलून जायचो. शाळेत गेले की इतर मुलं ती पण घाबरलेली, पण कसंतरी तोंडावर स्मितहास्य करून आमचे सांत्वन करायचे. सकाळी 10ची शाळा सुरू व्हायची. दुपारी 12 वाजता लघवीला सुटायची. शाळेच्या समोरच्या बाजूला एक बांध असायचा. पोरं ज्याने त्याने केलेल्या लघवीच्या पाटात लघवी करायचे. नंतर शिवाशिवी दवाखान्याच्या वरील छताच्या पायपांना हाताने धरत पूर्ण छताला फेरा मारायचे. असा पोरांचा दिनक्रम असा असायचा. शाळा भरली की गुरुजी आता काय शिकवणार याची मोठी भीतीच वाटायची. त्यातल्या त्यात गणित म्हटलं की अंगावर काटाच उभा राहायचा. मराठीचे शब्द वाचायचे. पोरं पोरं पुस्तकातील छायाचित्र पाहून एकमेकाला चित्रातील गुप्त गोष्टी, वाक्य किंवा चित्र ओळखायला सांगायचं. खापराच्या फाटीवर थुंकून तसाच हाताने पाटी पुसून 1 ते 10 आकडे आणि एक कोपऱ्यात घर काढून त्यापर्यंत जाण्याचा खटाटोप, अशाही प्रकारे पोरांचा खेळ चालायचा. गुरुजींनी शिकवलेल्या गोष्टी, धडे पाढे हे पाठांतर करावे लागे, पण आमचे कधीच हे पाठांतर झालेच नाही. काही हुशार विद्यार्थी होते, त्यांचा भाग निराळा, पण आम्ही वेगळ्याच विश्वातील असल्याने कधी शाळेच्या बाबतीत मन तसं रमलंच नाही. सायंकाळ झाली, वंदे मातरम झालं की आमचं दप्तर, पिशवीचे दोन बंद दोन्ही खांद्यावर अडकवले की निघालो आम्ही घरी. पण एक आदरयुक्त भीती त्यावेळी या गुरुजी व शाळेच्या बाबतीत नेहमीच होती. खरंच छान दिवस होतं ते. मी चौथीपर्यंत गावातील शाळेतच होतो. कधीकधी मुलामुलींची भांडणं पण लागायची, पण ते तात्पुरते. नंतर दुसऱ्या दिवशी अतिशय प्रेमाने एकमेकांशी बोलायचे. शारीरिक शिक्षण, कवायत, झाडांना पाणी घालणे, निगा राखणे, ज्येष्ठ व्यक्तींचा आदर राखणे हे संस्कारी मूल्ये खरंच शाळेच्या माध्यमातूनच रुजलीत. सकाळी शाळेत जायला उशीर झाला आणि मध्ये रस्त्यात प्रतिज्ञा ऐकू आली तर आम्ही त्याच जागी उभे राहायचो. ही देशभक्ती शालेय जीवनात शिक्षकांनीच दिली. एक शालेय आठवण. लेखन सतीश शिंदे, पत्रकार.